हां, लक्ष द्या इथे. आता आता आपण ऑप्शनमध्ये कोणतं जाणार आहे? मेलिंगमध्ये कोणता ऑप्शन बघणार आहात? एनवलप आणखीन lebel. कोणता ऑप्शन बघणार आहे? एनवलप आणखीन lebel. lebel माहिती आहे ना, आपण स्टिकर बनवतो. आणखीन एनवलप म्हणजे काय, जसं आपल्याला लेटर वगैरे पाठवायचं असेल तर आपण बनवतो ना एनवलप, पोस्ट कार्ड बोलतो ना, एनवलप बनवतो. त्याचा उपयोग कसा करणार बघा. पहिलं काय बघणार आपण? एनवलप. काय तयार करणार आपण? एनवलप म्हणजे ॲड्रेस वगैरे लिहावं लागणार ते. मग पहिले इथे एनवलपवरती गेलो समजा, हॅलो दाखवतो ते एनवलप किंवा lebel. आपण सध्या कुठे लिहिणार? एनवलप. डिलिव्हरी ॲड्रेस लिहू शकतो आपण, ज्याला पाठवायचा तो ॲड्रेस, बरोबर. रिटर्न म्हणजे काय, समजा तिथून समजा नाही गेला तर आपल्याला रिटर्न आला पाहिजे ना, तिथे आपण ॲड्रेस लिहू शकतो इथून. समजा काय लिहिला, बरोबर, आपण कोणताही ॲड्रेस लिहू शकतो. बरोबर, हा झाला ॲड्रेस लिहून. आता रिटर्न ॲड्रेस, रिटर्न म्हणजे काय, समजा तिथून नाही गेला तर कुठे आला पाहिजे, आला इथून, समजा लिहिलं ओल्ड डोंबिवली, नंतर काय ते लिहितो, बरं समजतं ना, आपण असा कोणता ॲड्रेस टाकू शकतो. आता डिलिव्हरी म्हणजे काय, ज्याला पाठवायचा त्याचा ॲड्रेस. रिटर्न म्हणजे काय, समजा तिथून नाही गेलं तर कुठे आलं पाहिजे रिटर्न. नंतर काय करायचं, ऑप्शनमध्ये जाऊन आपण अलग अलग साईज घेऊ शकतो. दाखवतो ना हे, इथून ऑप्शनमध्ये जाऊन आपण साईज घेऊ शकतो अलग अलग. कुठे गेलो ते ऑप्शनवरती क्लिक केली. आता इथून बघा लेफ्ट साईड राईट साईड आहे ना, त्यांची जागा वगैरे घेऊ शकतो आपण. डिलिव्हरी ॲड्रेस आपल्याला कुठून पाहिजे, लेफ्ट साईडने किती जागेवर पाहिजे, ते डिस्टन्स आपण कमी जास्त करू शकतो इथून. दाखवतो ना, इथून कमी जास्त केला, ऑटो घेतला तर असं येणार, बरोबर. आपल्याला जो पाहिजे तो आपण चेंज करू शकतो, कुठे पाहिजे तो. त्यांचा फॉन्ट पाहिजे तर फॉन्ट चेंज करू शकतो, समजतं ना. फॉन्ट कोणाचा येणार, डिलिव्हरी ॲड्रेसचा फॉन्ट, रिटर्न ॲड्रेसचा फॉन्ट, माहिती आहे ना आपल्याला फॉन्ट. आता एनव्हलपची साईज पाहिजे, एनव्हलप साईज चेंज करू शकतो आपण, कोणत्या साईजमध्ये पाहिजे ते. सध्या आपण कोणता घेतला, हा फॉ साईज घेतले. नंतर काय केलं इथून ओके, कळलं कुठून जाऊन चेंज करू शकतो आपण, ऑप्शनमध्ये जाऊन चेंज करू शकतो. नंतर कुठे यायचं आहे, ॲड टू डॉक्युमेंट है ना. तुझ्या तो do you want to save new return address as a default address, म्हणजे हा रिटर्न ॲड्रेस आपल्याला प्रत्येक वेळी तोच पाहिजे का, अलग अलग पाहिजे तर अलग अलग घेऊ शकतो. मग सध्या आपण काय करतो, इथून नो ठेवला आहे. बघा झालं एक एनव्हलप तयार. समजते, कळलं कसं एनव्हलप तयार झालं, कळलं एवढं? काय केलं आपण, एनव्हलपचा यूज केला ना, समजेल. आता आपण आपण असंच काय करणार आहे, इन्व्हलप नंतर कोणता ऑप्शन बघणार आता? lebel. कोणता ऑप्शन आपण पाहू आता? lebel म्हणजे स्टिकर तयार करतो आपण, बरोबर. लेबलवरती क्लिक केलं आहे. जसं आपल्याकडे समजा बघा एखादा फंक्शन आहे, आपण ॲड्रेसची एक लिस्ट बनवून घेतो, बरोबर आहे ना. मग समजा तोच ॲड्रेसची आपल्याला दहा कॉपी बनवायची आहेत, तर आपण ॲड लेबलवरती जाणार. आलो ते लेबल्स, इथे नाव लिहा कोणता ॲड्रेस पाहिजे तो, बरोबर. असं आपण ॲड्रेस लिहू शकतो कोणता ॲड्रेस. आता ॲड्रेस लिहून झाल्यावरती काय करणार, तो ॲड्रेस पूर्ण पेजवरती पाहिजे की फक्त सिंगल ॲड्रेस पाहिजे एकच? तर आपल्याला काय पाहिजे, पूर्ण पेजवरती पेजवरती पाहिजे, बरोबर ना. संपूर्ण पेजवर ॲड्रेस पाहिजे. मग पुन्हा ऑप्शनमध्ये जाऊ शकतो आपण. आलो ऑप्शनमध्ये जाऊन इथून अलग अलग फॉर्मॅट दिला इथे बघा, किती बसणार ॲड्रेस आहे, दोन बसणार, चार ॲड्रेस बसणार, दाखवतो नाही पेपरची साईज दाखवतोय. आपण काय घेतलं थर्टी पर पेज, म्हणजे काय तर एका पेजमध्ये किती ॲड्रेस तयार करणार तो, तीस ॲड्रेस. नंतर काय करणार इथून ओके, आणि नंतर कोणता ऑप्शन घेतला इथून न्यू डॉक्युमेंट. बघा दाखवतोय, समजलं? जसं पाहिजे तसं आपण ॲड्रेस तयार करू शकतो. झालं तयार ॲड्रेस, आलं. आता आपण प्रिंट मारायला जातो. समजा प्रिंट मारायचं असेल तर कुठे येणार, फाईल प्रिंट. प्रिंट मारण्यासाठी कुठे येणार, फाईलमध्ये जाऊन कुठे येणार, प्रिंटवरती क्लिक करणार, बरोबर ना. झूम करायची साईज आपण झूम करून बघू शकतो, होते. पण समजा मध्ये इथे बॉक्स वगैरे दिसतात का, लाईन वगैरे दिसते का, नाही दिसत आहे ना. मग मध्ये समजा आपल्याला सेपरेट सेपरेट बॉक्स पाहिजेत, म्हणजे टेबल तयार करायचं आहे, तर कुठे आणणार आपण, डिझाईनमध्ये जाऊ शकतो. इथून घ्या कोणता फॉर्मॅट पाहिजे तो, बरोबर ना. हा फॉर्मॅट पाहिजे हा फॉर्मॅट घेऊ शकतो, किंवा नॉर्मल प्लेन टेबल घेतला असा. आलं. आता प्रिंटआउटमध्ये बघा जाऊन फाईल प्रिंट दाखवतो एवढा. आता प्रिंटआउट मारण्यासाठी काय करणार, पहिलं प्रिंटमध्ये काय घेतो, प्रिंटरची साई नाव सिलेक्ट करायचं आहे, कोणता प्रिंटर आहे ते. जर का आपल्या कॉम्प्युटरमध्ये प्रिंटर इन्स्टॉल केलं असेल तर इथून प्रिंटरचं नाव दाखवणार, कळेल ना, ते नाव सिलेक्ट करायचं आहे. नंतर कॉपीज, किती कॉपीज पाहिजेत, म्हणजे बोलतो ना आपण एका पेजच्या दोन कॉपीज, तीन कॉपीज, हे सर्व सिलेक्ट करून नंतर काय करणार, प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. नंतर कुठे क्लिक करणार, प्रिंटवरती क्लिक करणार. कळेल एवढं, जमेल करायला, समजतंय? करणार याची प्रॅक्टिस, कळालं? करा एवढ्याची प्रॅक्टिस. कोणता ऑप्शन बघितला होता आपण, मेलिंगमध्ये एनव्हलप आणखीन lebel, समजतंय ना? करा एवढी प्रॅक्टिस.